नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मी होतो घरी आणि आज आमच्याकडं बनली होती फणसाची भाजी. कोकणामध्ये फणस, आंबे, काजू, बिया ह्या सगळ्याचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कोणाच्या नाही कोणाच्या घरी ही भाजी बनते. आज आमच्या घरी बनली होती आणि एवढी सुंदर मस्त भाजी झाली होती फणसाची. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा कधी. कलर पण एवढा मस्त आला त्या भाजीला, तुम्ही बघू शकता. आणि तेवढीच टेस्टी पण झाली होती. मी ट्राय करून बघितली प्लेटीत घेऊन, खूप मस्त झाली होती भाजी. 15 दिवसांनी एकदा तरी आम्ही ही भाजी बनवतो सीझनमध्ये या, आणि आमच्या घरी सगळ्यांना आवडते आणि मला पण खूप आवडते. बघू शकता मस्त कलर आला कसा भाजीला. आणि मी प्लेटीत घेऊन ट्राय करून बघितली भाजी होती, एवढी मस्त झाली होती, खूपच चांगली आणि टेस्टी झाली होती, टेस्टी लागत होती खूप. आणि ही भाजी आम्ही अशीच खातो, चपातीबरोबर भाकरीबरोबर पण चांगली लागते, पण आम्हाला अशीच खायला खूप आवडते. तर मी ट्राय करून बघितली भाजी, ती मस्त झाली होती. मी ट्राय करून बघितली होती भाजी, बघा मस्त टेस्टी लागत होती एकदम. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे फणस असेल तर गऱ्याची भाजी बनवून बघा, ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मित्रांनो मी गेलो होतो दुकानात आणि आज होता आमच्याकडे बुधवार आणि बुधवारचा असतो आमच्याकडे आठवडे बाजार. तर मी दुकानात होतो आणि दुपारची वेळ झाली होती आणि घरातून आला होता डबा जेवणाचा, पाण्याची बॉटल. तर आज बुधवार असल्यामुळे आमच्या घरी चिकन, मटन, मच्छीशिवाय दुसरं कायच नसतं, तेच असतं आमच्याकडे बुधवारचं. आणि हिरवी पण असतं, पण बुधवारचं असतंच असतं. तर डब्यामध्ये काय दिलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा राईस आहे, भात आहे, त्याच्यानंतर काहीतरी दिसतंय डब्यात अजून आतमध्ये. ही फ्राय मच्छी दिले, त्याच्यावर लिंबूसुद्धा आहे. मस्त अशी फ्राय मच्छी बनवलेली आहे.
आणि ही आहे कोळंबीची कढी. कोळंबी म्हणजे चिंगूळ, झिंगी आपण याला म्हणतो ते कोळंबीची कढी आहे. कलर पण किती मस्त आहे बघा. सगळं बघून मला खूप जास्तच भूक लागली होती. तर इथं ताट पण होतं आणि ह्या ताटात मी वाढून घेणार आणि जेवणार आहे. दुपारची वेळ झाली, जेवायचा टायमिंग झाला आहे. तुम्ही बघू शकता मी वाढून पण घेतलं आहे. तर मित्रांनो या जेवायला. ताटातलं वाढलेलं बघूनच मला जास्तच भूक लागली होती. असं दिसतंय बघा मस्त. तर या मित्रांनो जेवायला. तर मी जेवण आता वाढून घेतलेलं आहे. आता मी मच्छी ट्राय करून बघतो कशी झाली ती. मस्त झाली होती मच्छी, ट्राय करून बघितली होती मी अशीच. खूपच छान, मस्त, सुंदर. तर या मित्रांनो जेवायला, भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.